कावी रीती थाटा माटान बाळास सांगती, बाळा तनीला नाहू घालती, गोप गोपिका जागरण करती, जुबाळा जो जो रे जो.
गोप गोपिका जागरण करती, जुबाळा जो जो रे जो.
उगवला बाई नववा दिवस, माता देवकी करती नवस, उदंड आयुष्य लाभो बाळास, खेळणे पाळणे वाहीन खास, जुबाळा जो जो रे जो.
खेळणे पाळणे वाहीन खास, जुबाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी दहावा शृंगार, नावी सारवी घराणी दार, नाचती सानंदे गवळ्याची पोर, यशोदा ओट्या भरी झरझर, जुबाळा जो जो रे जो.
यशोदा ओट्या भरी झरझर, जुबाळा जो जो रे जो.
11व्या दिवशी 11वी चौकी, यशोदा माता बैसली मंचकी, आनंद मणी आणि या मुखी, घडोघडीला घनश्याम देखी, जुबाळा जो जो रे जो.
घडोघडीला घनश्याम देखी, जुबाळा जो जो रे जो.
12व्या दिवशी बारशाचा थाट, पाची पकवानाची करती वाटघाट, दारी हजारो अंतरले पाट, गोप गोपिकांची गर्दी अफाट, जुबाळा जो जो रे जो.
गोप गोपिकांची गर्दी अफाट, जुबाळा जो जो रे जो.
13व्या दिवशी 13वा रंग, पाळण्यात खेळतो श्रीरंग, बाळाच्या हसण्याचा न्याराच ढंग, पाहोनी नरनारी झाल्या त्या दंग, जुबाळा जो जो रे जो.
पाहुनी नरनारी झाल्या त्या दंग, जुबाळा जो जो रे जो.
14व्या दिवशी 14वा छान, दारी जेवती अवघे ब्राह्मण, टकमक पाये मन मोहन, यशोदा मातेचा जीव की प्राण, जुबाळा जो जो रे जो.
यशोदा मातेचा जीव की प्राण, जुबाळा जो जो रे जो.
शुभ दिन तो आला 15वा, अवघ्या नारींचा भरला मेळावा, गोविंद म्हणती गोपाळ घ्यावा, कानी पडावा मंजूळ पावा, जुबाळा जो जो रे जो.
कानी पडावा मंजूळ पावा, जुबाळा जो जो रे जो.
16व्या दिवशी न्यारा सोहळा, चाळा पुला थांबीव खट्टाळा, निद्रा करीला गुदे रे डोळा, दास कोकाटे वंदी गणनिळा, जुबाळा जो जो रे जो.
दास कोकाटे वंदी गणनिळा, जुबाळा जो जो रे जो.